आणि घेणार तर ओबीसीतच घेणार, खुट्टा ठोकून घेणार, ही भाषा कोणत्या पद्धतीची आहे?
तुम्हाला देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे का?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाची फसवणूक केली आहे.
म्हणायचे तीन कोटी, यायचे तीन लाख, आमचं तसं नाही.
आमदार संजय गायकवाड त्याचा तर निषेध करतो. बुलढाण्याचा आमदार भुजबळ साहेबांना बोलायची त्याची लायकी आहे का?
किमान चाळीस टक्के बोगस कुणबी लिहिलेले आम्ही सिद्ध करणार आहोत.
हाताने लिहिलेले जे कुणबी
काळामध्ये ओबीसी समाज दाखवून देईल सरकारला बी आणि सध्याच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांना पण.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटलांचा सहा महिन्यांचा लढा अखेर यशस्वी झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत जाऊन मराठ्यांना अखेर आरक्षण आणलेलं आहे. मात्र सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्यानंतर आता ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि याचे पडसाद सध्या आपल्याला पाहायला मिळतात. सध्या वैजापूर तालुक्यामध्ये मी उभा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरमध्ये जर बघितलं तर ओबीसी समाज हा प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि या ठिकाणी एकजूट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज तहसीलला निवेदन देण्यात आलेलं आहे. ओबीसी समाजाची पुढची भूमिका काय असणार आहे या संदर्भातली ही बैठक होती आणि आंदोलन देखील होतं. सरकारच्या विरोधामध्ये खरं तर ही जी आहे ते आक्रमक भूमिका ओबीसी समाजाने घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ओबीसी समाजाचा ओबीसी समाज आक्रमक झालेला असून सरकारच्या विरोधात हे या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते. सोबतच शिंदेचे जे आमदार आहेत गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्यावर जे टीका केलेली होती ती या टीकावर देखील निषेध व्यक्त केला जातोय. दादा, आपण जर पाहिलं तर अखेर मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालेलं आहे. ओबीसी समाज हा प्रचंड आक्रमक झालेला आहे. काय भूमिका आहे आपली?
राज्यामध्ये ज्या पद्धतीने सर्वे चालू आहे आणि ज्या पद्धतीने जे बोली बच्चन चालू आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. कारण आम्हाला मराठा समाजाला जे आरक्षण देण्याबाबत आमच्या ओबीसी समाजाची कुठलीही भूमिका नाही. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण भेटलं या भेटलं पाहिजे याबद्दल आमचं दुमत नाही. पण ओबीसीमध्येच आरक्षण का पाहिजे? तर ओबीसीमध्येच आरक्षणाचा अट्टहास का पाहिजे? आणि घेणार तर ओबीसीतच घेणार, खुट्टा ठोकून घेणार, ही भाषा कोणत्या पद्धतीची आहे? कारण ओबीसी समाज ओबीसी समाज हा काय महाराष्ट्राच्या बाहेरचा समाज आहेत का? आणि जर महाराष्ट्रामध्ये जर जर तुम्हाला जर ओबीसीची जर गरज वाटत नसेल तर आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही राजकारण करत असेल किंवा त्या पद्धतीनं जर तुम्ही निर्णय घेत असाल तर त्याचा सर्व ओबीसी समाज जाहीर निषेध करेल आणि त्याचा प्रतिसाद तुम्हाला याच्या काळात निश्चित दिसतील. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि सरकारला इशारा देतो का आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का आला होता, आपण मराठा बांधवासाठी सेपरेट आरक्षण द्या, त्यात आमचा ओबीसी समाजाचा कुठलाही दुमत नाही. या या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो.
मात्र आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत त्या संदर्भात आता सरकारने मनोज जरांगेंची आणि मराठ्यांची फसवणूक केल्याचा जो आहे तो आरोप केला जातोय आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील दहा तारखेला दहा फेब्रुवारीला उपोषणाला बसताय.
बोलतो.
माझ्या माझ्याकडे.
त्यामध्ये त्यामध्ये मी उत्तर देतो. त्यामध्ये विषय असा झाला आहे, याने हळूहळू हळूहळू थोडं थोडं हात धरत धरत आता खांद्यावर बसले. हा विषय आहे हे असं म्हणतात, परंतु शासनाने निर्णय शंभर टक्के पारित केला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाची फसवणूक केली आहे. याचं कारण असं सांगतो, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की ओबीसी समाजाला आरक्षणाला धक्का लागणार नाही, परंतु यांनी फसवलंय. यातणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाज शांत बसणार नाही आणि सरकारमधून काय धमक्या दिल्या जातात भुजबळ साहेबांना का सरकारमधून बाहेर काढू, कोण कोण तो आमदार संजय गायकवाड त्याचा तर निषेध करतो, बुलढाण्याचा आमदार. भुजबळ साहेब बोलायची त्याची लायकी आहे का? तो भुजबळ साहेबांना सांगतो की ते आता शब्द आम्हाला योग्य वाटत नाही आमच्या नेत्याला आम्ही बोलायला, परंतु त्याचा मी तीव्र शब्द जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाज दाखवून देईल सरकारला बी आणि सध्याच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांना पण.
दादा, आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार सांगतायत की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण दिलं जाणार नाही, त्याची आम्ही जी आहे ती दक्षता घेतोय, त्याची काळजी आम्ही घेतोय. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे का?
बिलकुल नाही. आम्हाला शासनावर आता कुठलाही भरोसा राहिलेला नाही. शासन एक एकीकडून सांगतंय का तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागत लागणार नाही, एकीकडून अध्यादेश काढतंय का मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करायचे आणि मागच्या दारांना ओबीसी मध्ये घ्यायचं. यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? कसा विश्वास ठेवणार ओबीसी? एकीकडून कुणबी सर्प सर्टिफिकेट देऊन मागल्या दाराने शिरकाव करताय ओबीसी मध्ये, बोगस बोगस सर्टिफिकेट तयार करून ओबीसी ओबीसीच्या आरक्षणाला आणि वरून सांगताय का ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही.
दादा, आपण जर पाहिलं तर मराठा समाज तेवढा आक्रमक झालेला आहे, त्यांनी एवढी एकजूट दाखवलेली आहे आणि एकजुटीचा हा परिणाम म्हणजे अखेर सरकारला झुकावं लागलं हे सर्वजण मान्य मान्य करतात. मात्र ओबीसी समाज आपल्याला एवढा एकजूट झाल्याचं पाहायला मिळत नाहीये.
त्याचे प्रसाद आता उमटतील ना शंभर टक्के. आम्ही समजदारीची भूमिका घेतली होती. मी वारंवार ते सांगतो, मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला तो पाळला नाही, आम्ही विश्वास ठेवला. याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये ओबीसी शांत थोडी बसणार आहेत. रस्त्यावर शंभर रस्ते रस्त्यावरची लढाई आम्ही शंभर टक्के लढणार, त्यात काही शंका नाही.
गोर गोर गोर
दादा, आपण जर पाहिलं तर ओबीसी समाज हा पुन्हा एकदा मुंबईला धडकणारा असण्याची जे आहे तो कडक इशारा सरकारला दिलेला आहे. कशी असणार आहे भूमिका?
त्या त्या माननीय भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार चालत प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून जे नियोजन चालू आहे तर त्या प्रमाणामध्ये जर राज्यामधील ओबीसी संख्या जर बघितली तर निश्चित खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या पद्धतीनेच आमचं पण नियोजन चालू आहे. जसं वरून आदेश येणार त्याप्रमाणे आमच्या ग्रामीण भागातून इकडून सगळ्यात जास्तीत जास्त लोक त्या मुंबईसाठी जाणार आणि जे प्रमुख नेते आमचे गोपीचंद पडळकर साहेब असो किंवा प्रकाश अण्णा शेंडगे असो किंवा बाकीचे महादेव जानकर साहेब असो, सर्वांचे जे नियोजन आहे त्या पद्धतीनेच आमचा समाज त्या पद्धतीनं आज तयारी करतोय आणि त्या पद्धतीनंच समाज हे करणार आहे. सर्वप्रथम आमची तुमच्या माध्यम सरकारला विनंती आहे का जे राज्यात जे सर्वे चालू आहे त्या सर्वेमध्ये आज माझ्याकडं जर तुम्ही बघितलं तर मी मीडियाला दाखवतो फोटो, काही हाताने लिहिलेले हाताने लिहिलेले जे कुणबी आणि कुणबी, त्यानंतर जे शाळेतले एक मुख्याध्यापक मुख्याध्यापक हाताने लिहून प्रमाणपत्र देऊ राहिला की एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीचे, जर खरोखर एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीचे असेल तर त्यांना प्रमाणपत्र द्या, आमचा ओबीसीचा हस्तक्षेप करणार नाही. पण जर एकोणावीसशे सदुसष्टच्या नंतर जे बोगस सर्टिफिकेट जर कोणी देत असेल आणि जो अधिकारी जर तो सर्टिफिकेट काढून घेतला आहे त्याचा आम्ही निश्चित समाचार घेऊ. या प्रसंगी एवढंच सांगतो आणि सरकारला विनंती करतो की सर्वेमध्ये आपली जी पद्धत चालू आहे त्या पद्धतीने नाही, जो रिअल सर्वे आहे त्या पद्धतीने रिअल सर्वे करा. कारण आज ग्रामीण भागातून प्रत्येक भागातून फोन येत आहे, लोक कार्यकर्ते म्हणताय का सर्वे फक्त डायरेक्ट टीका मारताय, कोणाला काहीच विचारत नाही आणि जसं वरून जसा आदेश आलेला आहे त्याप्रमाणे सर्वे करताय, म्हणून असं त्यांची प्रतिक्रिया आहे कर्मचाऱ्यांची.
पण हे कोण घडून आणतंय, तुम्हाला काय वाटतं?
आता हे निश्चित कर्मचारी राज्य सरकारने लावले तर राज्य सरकारच हे करतायत ना.
म्हणजे सरकार मराठा समाज सरकार सरकार मराठा समाजाची एवढी गर्दी बघून, एवढा जो आहे तो प्रतिसाद बघून सरकारवर दबाव आलाय.
मुख्यमंत्री दबावाखाली आले.
निश्चित मुख्यमंत्री साहेब दबावाखाली आलेले आहे आणि ते करताय, पण याच्यानंतर ओबीसीची पण गर्दी त्यांना दिसणार आहे, त्यावेळेस ते काय भूमिका घेतात याकडे पण आम्ही सर्व बघतोय.
आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेवटचा आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर छगन भुजबळांनी या अगोदर मरा ओबीसी आरक्षणासाठी बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडलेली होती. तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आताची जी परिस्थिती आहे ती सध्या बिकट झालेली आहे आणि अशी घोषणा ही पहिल्यांदा झालेली आहे मराठा आरक्षणासाठी. असं वाटतंय आपल्याला सरकारमध्ये सध्या छगन भुजबळ आहेत, मात्र आगामी काळामध्ये छगन भुजबळ आणि वेगळी भूमिका घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं का, किंवा ते घेतील का?
मराठा आरक्षणाच्या विषयावर अत्यंत खालच्या पातळीत आमच्या नेत्यावर आरोप झाले. दोन महिने आमच्या नेत्यांनी एक शब्दही उच्चारला नाही किंवा हे केलं नाही. जेव्हा बीडमध्ये जाळपोळ झाली आणि दंगल होऊन ज्या ग्रामीण भागात मराठा समाजातील काही धुंडशाही गुंडशाहीवाले जे पदाधिकारी कार्यकर्ते ओबीसीच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना दमदाटी करायला लागले, तेव्हा आमच्या भुजबळ साहेबांनी आणि ओबीसीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी हे शासनाला दाखवून देण्यासाठी ओबीसी एल्गार मेळावे सुरू केले. आणि आता महाराष्ट्रात आज आता हा पहिला टप्पा आहे. आज आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, तहसीलदार, कलेक्टर यांना निवेदन देतोय. त्यानंतर तीन तारखेला नगर येथे महाराष्ट्र राज्यातला महाएल्गार मेळावा तिथं होणार आहे. तिथं लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित राहणार आहे. आम्ही कोटी म्हणणार नाही, म्हणायचे तीन कोटी यायचे तीन लाख, म्हणायचे तीन कोटी यायचे तीन लाख, आमचं तसं नाही. आम्ही म्हणायचे तीन कोटी यायचे तीन लाख, म्हणायचे तीन कोटी यायचे तीन लाख, आमचं तसं नाही. आम्ही लाखोने म्हणणार आणि लाखानीच आमचे ओबीसी बांधव तिथं राहणार आहे.
बरं सर, हो
त्यानंतरचा आमचा तिसरा टप्पा, आम्ही या अध्यादेशाचा प्रारूप आता डिक्लेअर झालेला आहे, त्याच्यावर आम्ही आक्षेप नोंदवणार आहोत. सोळा तारखेपर्यंत पूर्ण ओबीसी त्यावर आक्षेप नोंदवील. त्यानंतर ओबीसी एल्गार यात्रा माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, शेंडगे अण्णा असतील, टी पी मुंडे असतील, महादेवजी जानकर असतील, शब्बीर अन्सारी असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली महाएल्गार यात्रा मराठवाड्यातून सुरू होणार आहे. सर्व मराठवाड्यातून ती यात्रा सुरू होताना सर्व ओबीसीचं परत एकदा प्रबोधन केलं जाईल. आणि आपण जे म्हणतात हा ढाण्या वाघ आहे ओबीसीचा, हा बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाला विरोध केला तेव्हा हे बाहेर पडले, तर हे आताच्या सरकार कुठं? आताचं सरकार त्यांच्यापुढे बाळासाहेब ठाकरेंपुढं दहा टक्के सुद्धा नाही. त्यामुळं साहेबांची भूमिका एकदम शंभर टक्के योग्य आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, न्यायालयीन लढाईसुद्धा आम्ही लढणार आहोत आणि नक्कीच आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही किती शपथ घ्या, किती शपथ घ्या, किती गुलाल उधळा, तो गुलाल बाळा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानापुढे शून्य आहे, असं मी या प्रसंगी सांगतो.
ज्या दिवशी तो आनंद साजरा केला, दिवाळी साजरी केली, आपल्याला असं वाटतंय हा क्षणिक आनंद असू शकतो?
शंभर टक्के त्यांनी ओळखून घ्यायचं, हा आनंद क्षणिक आहे. कुणाला फसवलं कुणी हे त्यांनी ओळखायचे. सुज्ञास जास्त सांगणे न लगे, हे त्यांनी ओळखून घ्यायचं कुणी कुणाला फसवलेलं आहे. ओबीसीला तर शंभर टक्के फसवलेलं आहे. मागच्या दाराने बॅकडोरनी धक्का न लागता म्हणत म्हणत चोपन्न लाख सापडले, सत्तावन्न लाख सापडले आणि बोगस नोंदी द्यायचं चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो, यात किमान चाळीस टक्के बोगस कुणबी लिहिलेले आम्ही सिद्ध करणार आहोत, यातले किमान चाळीस टक्के. आणि सगळे सोयरे, सगळे सोयरेचा जो पूर्वीचा अध्यादेश आहे सर्व कॅटेगरीसाठी, त्यात आता बदल करायची आवश्यकता काही नाही. आणि हे तुम्हाला सांगतो, न्यायालयात हे कुठेही टिकणार नाही. परंतु आम्ही हे दोन हजार चोवीसला आमच्या मित्राने सांगितलं तसं जनतेच्या दरबारात आम्ही हे दोन हजार चोवीसला मांडणार आहोत सर्व ओबीसी. आणि जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. धन्यवाद.
नक्कीच. दादा, आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की जेव्हा मराठा समाजाचं आरक्षण जाहीर होईल, मराठा समाजाला आम्ही न्याय मिळवून देईल, त्याच्यानंतर आम्ही धनगर आरक्षणासाठी तुला सुद्धा लढणार आहे.
जरांगे पाटील जे म्हणताय, जे अनेक या सत्तावन्न सत्तर वर्षात जे राज्यकर्ते झाले तेच जरांगे पाटील जे बोलताय ते सत्तर वर्षापासून तेच बोलताय. परंतु जरांगे पाटलांना हे माहिती आहे की त्यांचा ओबीसीचा आरक्षण आता जे आरक्षण मागताय ते कोणत्याही कायद्याच्या चौकटीत नाही. आणि तुमच्या माहितीच तर सांगतो की आमच्या धनगर समाजाचं आरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये छत्तीसला दिलेलं आहे. परंतु जे मराठीमध्ये जर लिहिलं तर धनगर होतं आणि इंग्लिशमध्ये लिहिलं तर धनगड होतं. जसं मी बाळू आहे आणि मी मराठीत लिहिलं तर बाळू होतं आणि इंग्लिशमध्ये लिहिलं तर बालू होतं, हे त्यांना माहीत नाही. परंतु ह्या सरकारला ह्या निमित्ताने एक विनंती करतो की आज आम्ही साठ सत्तर वर्षापासून आम्हाला जे ओबीसीचं मागं एक शरद पवार साहेबांनी आम्हाला एन टीचं दिलं, आमचं एन टीचं नाही, ऑलरेडी आम्ही आदिवासी आहे.
परंतु या सरकारने धनगड आणि धनगर म्हणून सत्तर वर्षापासून या धनगर समाजाला भिजत ठेवलं आणि रोज आम्ही वेळोवेळी दाखीच राहिलेलो आहे. आणि या जो आरक्षणाचा जो मुद्दा आहे धनगड आणि धनगर हे त्यांना अनेक वेळा आम्ही पुराव्यानिशी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून या जरांगे पाटील जे म्हणताय, जरांगे पाटील जर म्हणत असन, त्यांना जर सरकार मिळत असन आणि मग त्यांनी नवीन दुसरा समाज उठन, आम्हाला आदिवासीचं द्या, कोणी म्हणा एस टीचं द्या, कोणीकडे या, या चौकटीत बसत नाही. या सरकारने आम्हाला जे सत्तर वर्ष आणि वेळोवेळी आम्ही दाखवून दिलेलं आहे, ते तुम्ही जे बोलले माग बघा की ओबीसी समाज हा जागी झालेला नाही. ओबीसी समाज हा खूप संयमी घरात बसलेला आहे, त्याला वाद लागत नाही. परंतु ज्या दिवशी हे सरकार वेगळा निर्णय घेईल त्या दिवशी त्यांचा आग्यामोळ नाही. इथं आग्यामोळावून लाईट टाक्या आहे की त्या दिवशी त्यांचं परिस्थिती बेकार या सरकारची या महाराष्ट्रात होईल, एवढी या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्यानंतर ओबीसी समाज हा प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आणि आम्ही देखील मुंबईला जाणार असल्याचा कडक इशारा सरकारला दिलेला आहे.